अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याज हुनी मुका. बराच मगाशी सांगितलं, त्या हुनी नाही, त्याज हुनी मुका. कंप्लीट अपोजिट साईड आहे. त्या हुनी म्हणजे त्याच्या संदर्भानं, त्याच हुनी म्हणजे त्याच्या विरुद्ध, म्हणून त्याज हुनी मुका बराच. मी आता इथे सगळे बसलेले आहेत, मला सांगा आपण किती पवित्र बोलतो? आपण अपवित्र बोलतो म्हणजे आपला स्वभाव दाखवतो, आपला आत्मभाव दाखवतो, आणि त्याच्याच मुखामध्ये वाणी पवित्र येते, लक्षात ठेवा. आणि आता तुमची जबाबदारी सांगतो सगळ्यांची, आई वडील म्हणून ऐका, जो चुकीचा बोलत असेल ना, चुकीचा समाजामध्ये कुशब्दांची घाणी अमंगळवली वाणी, त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे. तो जिवंत असताना शव आहे, मृत्यू म्हणून चाललेला आहे, बस त्याच्यामध्ये काहीच नाहीये, त्याचे दर्शन न व्हावे, त्याचं कधी दर्शन घेऊ नये. कुशब्दांची घाणी अमंगळवली वाणी, हा महाराज सांगतायत. म्हणून आजपासून जो अपवित्र बोलत असेल, त्याचं दर्शन होत असेल ना, तो तुम्हालाही पातकाला घेऊन जाईल. विठाला विठाला. अमंगळवाणी, अमंगळवाणी नको आहे, आपल्याला पवित्र बोलायचं आहे. पहा रवींद्रनाथ टागोर ना, एकदा पुरुष मंडळींसाठी सांगतो, रवींद्रनाथ टागोर एकदा कविता करायला बसले होते आणि कविता करताना सायंकाळची वेळ होती आणि त्यांना खिडकीतनं आवाज आला, कागर आणि रुसलीशी घरी नायका जायचे, वेळ किती झाली, बरं का प्रभुराज. आणि मग यांना वाटलं की एखाद्या रुसलेल्या पत्नीला पती समजावून सांगत असेल किंवा एखादी प्रियसी असेल तो प्रियकर सांगत असेल, भांडण झालं असेल. कागर आणि रुसलीशी घरी नायका जायचे, वेळ किती झाली. रवींद्रनाथ टागोर उत्सुकतेनं कवितेचा कागद बाजूला ठेवतात, खिडकीतनं खाली पाहतायत. त्यावेळी एक काळी कुट्ट म्हैस तिच्यावर गुराखी हात फिरून म्हणत होता, कागर आणि रुसलीशी घरी नायका जायचे, वेळ किती झाली. माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे, ए गुराखी काळ्या कुट्ट म्हशीला राणी म्हणतो आणि आपण पुरुष मंडळी आपल्या घरच्या राणीला विठ्ठल विठ्ठल. मग आपण जे काही बोलतो ना, आपण जे बोलतो त्याचा परिणाम मुलांवर होतो. म्हणजे आपण किती सज्जन आहोत हे जर पाहायचं असेल तर तुमची मुलं माझ्या ताब्यात द्या. विठ्ठल विठ्ठल.
साधा सिद्धांत आहे भगवद्गीतेमधला. यद्यदा चरिते श्रेष्ठ सतत्तदेवोत्तरो जनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मु ठेविती तेची एर अनुष्ठिती सामान्य सकळ. म्हणून आपण सगळ्यांनी ते लक्षात ठेवा. आता तुमची जबाबदारी मी सांगतोय, तुमची जबाबदारी काय आहे? आपण चांगलं बोलावं, परंतु आपल्या मुलांनीही चांगलं बोललं पाहिजे. याचं कारण असं आहे, अन्याय तो त्याचा नव्हे वाया चाळा. ऐकताय का? लटिकियाची वाणी. पुढे काय नाही माहिती काय आहे? जो खराब बोलतो ना महाराज, त्याच्या संदर्भात म्हणतात, जो लटिक्याची वाणी आहे ना, त्याचा जो संवाद आहे ना, नाही रुचो येत, त्याचा संवाद रुचो येत नाही, इथपर्यंत बरोबर आहे. पण महाराज पुढे सांगतायत काय, अन्याय तो त्याचा नव्हे वाया चाळा. बारकाई ना, जे जे आईवडील आहेत ना, त्या सगळ्यांनी इकडे लक्ष ठेवा. तुमची मुलं जर कुणाचा अपमान करत असतील, अभद्र बोलत असतील, अश्लील बोलत असतील, दोष त्यांना नाही आहे. पुढचं प्रमाण ऐका, काय दोष आहे? अन्याय तो त्याचा नव्हे वाया चाळा, माय बाप वेळ न साधिली. विठ्ठल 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 विठ्ठल. मग आता आपण लक्षात ठेवा, आपण आईवडील म्हणून आहात, मग आपल्याला काय करावं लागेल? जर आपली मुलं चुकीचे वागत असतील तर आपण त्यांना जन्म देण्यासाठी चुकीच्या वेळी त्यांना जन्माला घातलंय. लक्षात येतं का? ही जबाबदारी आपली आहे. म्हणून आपल्याला आता चांगल्या पद्धतीनं बोलावं लागेलच लागेल, परंतु आपल्या मुलांनाही शिकवावं लागेल. याचं कारण असं आहे, आपली वाणी जर पवित्र आहे, आपला देह पवित्र असेल तर आपली वाणी पवित्र होते.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
आ पवित्र तो
वाणी पुण्यवंत,
पुण्यवंत, तो देह पुण्यवंत,
वाणी पुण्यवंत, जो मध्ये अच्युत सर्व काळ, जो मध्ये अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातका.
देहाचा निराळे
तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. कितीही पातक केलं असेल तुम्ही ना, तर ते जळून जाईल. फक्त तुमच्या मुखामध्ये पवित्र वाणी पाहिजे आणि तुमच्या मुखामध्ये जर अपवित्र येत असेल तर समजायचं त्याचा देह खराब आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवा. ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये नाही तुम्ही अस्ताव्यस्त वागता आणि अस्ताव्यस्त बोलता. काही लोक पटकन चिडतात, याचं कारण आहे, आता इथे ॲनाटॉमी मला सांगायला वेळ नाही, शरीरशास्त्र, कारण आपल्या प्रत्येक मनामध्ये चौऱ्याऐंशी हजार सहाशे सेकंदामध्ये चौऱ्याऐंशी हजार सहाशे विचार येतात आणि पन्नास हजार विचारांवर आपण कार्य करतो. आपल्या शरीरामध्ये बारा हजार कोटी बारा कोटी बारा कोटी पेशी प्रत्येक सेकंदाला जन्म घेतात आणि प्रत्येक सेकंदाला मरतायत. बायोलॉजिकल रिझन जर आपल्याला पाहायचं असेल तर आपला देह पण आपल्याला शुद्ध करावा लागेल आणि तो देह शुद्ध केला तर वाणी शुद्ध होईल आणि वाणी शुद्ध केली तर आत्मा परमात्म्यापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्याला आता ह्या कुशब्दांच्या घाणीतनं बाजूला जावं लागेल. आपल्याला फक्त त्याचंच नाव घ्यायचं आहे. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना हा सगळा दाह झाला. जगद्गुरु तुकोबाराय डोंगरावर गेले आणि भंडारा डोंगरावर फक्त त्यालाच पाहायचं, त्याच्याशीच बोलायचं आणि हे मन फक्त त्यालाच व्हायचं.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल ओ बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल ओ टाळ टाळ टाळ. विठ्ठल बोलावा विठ्ठल विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव हे करावा विठ्ठल जीव भाव हा करावा विठ्ठल जीव भाव हो करावा विठ्ठल जीव भाव येणे सोपे मन.
करावा विठ्ठल जीव भाव.
झाले अवघडी.